मराठ्यांच्या ताटात माती कालवू नको भाडखाऊ. पाटलांविषयी अत्यंत खालच्या भाषेत तू या ठिकाणी टीका टिप्पणी करत आहे.
एवढा जरांगे मोठा झाला, त्याला काही कळत नाही, त्याला काय काय तिथं काडीची अक्कल नाही त्याला.
तुला चेतावणी बेट्या, तू आता जिथं दिसणार तुला मराठी तिथं तुडवणार आहे. मूर्ख माणसा, नालायका, तुला लाज वाटू दे. तू कोण रे कुत्रा नालायक, त्यांच्यावर भुकतोय या ठिकाणी. काय एवढं तुझं पोट भरायला लागलंय नालायका? तुला अक्कल आहे का? महाराज म्हणायच्या लायकीचा आहे का रे तू? आणि तुला बेट्या फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात ठेवतो. मूर्ख माणसा, तुझी अवकात तरी आहे का, लायकी तरी आहे का?
जरांगे पाटलावर टीका करणाऱ्या अजय बारस्कर यांना सरपंच मंगेश साबळे यांनी जशास तसं उत्तर दिलंय. अरे भाडकाऊ, मराठ्यांच्या अन्नात माती कालू नको. तू एकदा भेट, तुला कसा नीट करतो ते बघ. तू फक्त मुंबईच्या बाहेर ये, तुला तुझी लायकी दाखवतो, नालायक माणसा, असं म्हणत सरपंच मंगेश साबळे यांनी बारस्करला निब्बार धुतलं.
ए अजय बावस्कर, तू काय मीडिया समोर भुकायला लागलाय रे? आतापर्यंत मराठा समाजाच्या जीवावर पैसा कमवला तू, तुझ्या अंगावरची खादी मराठा समाजाच्या पैशातून घेतली तू. तू आता आम्हाला शिकवणार का? मराठ्यांच्या ताटात माती कालवू नको भाड खाऊ. तुला चेतावणी, आता तुझं जास्त चाललंय. पाटलांविषयी अत्यंत खालच्या भाषेत तू या ठिकाणी टीका टिप्पणी करत आहे. तू काय महाराज एखादा महाराणा छत्रपती लागून गेलेला नाही. आणि तुला चेतावणी भेट्या, तू आता जिथं दिसणार तुला मराठी तिथं तुडवणार आहे. तू सांभाळ आता स्वतःला. मूर्ख माणसा, नालायका, तुला लाज वाटू दे. किती मराठ्यांच्या ताटात तू माती कालवायला लागलायस. एवढा मोठा लढा उभा राहिलाय आणि तू त्या मीडियाच्या आणि नेत्यांच्या नांदी लागून या ठिकाणी हे सगळं करायला लागलायस. मीडियावाले तुला दाखवताय म्हणजे तू काय हिरो झाला काय 2 दिवसामध्ये? 4 दिवस उपोषण करून बघ, एखादं आंदोलन करून बघ, अंगावर गुन्हे घेऊन बघ, समाजासाठी निस्वार्थपणे लढायचं काय असतं हे तुला कळेल. त्या ठिकाणी आला तिथं जगद्गुरु तुकोबारायांचा शब्द या ठिकाणी निघाला जरांगे पाटलाकडनं, तो त्या ठिकाणी त्यांच्याकडून तू स्वतःला काय शहाणा समजतोय रे? तुझं कर्तृत्व काय? कालपर्यंत तुला महाराष्ट्र ओळखत नव्हता या ठिकाणी सांगायला लागला असं केलं. काही करू दे जरांगे पाटलांनी, जरांगे पाटलांच्या काही चुका असू दे, आता समाजासाठी ते स्वतःला त्याग अर्पण करताय, मरायला तयार आहे समाजासाठी. तू कोण रे कुत्रा नालायक, त्यांच्यावर भुकतोय या ठिकाणी. तुला आता सोडणार नाही बेटा, तुझी गयच केली जाणार नाही. तू नगरला येऊन दाखव, तिकडं मुंबईमध्ये स्टेडियम मध्ये फिरतोय. मला इकडं सुप्रीम कोर्टानं बंदी घातली नाही तर आतापर्यंत धोतर फाडलं असतं तिकडे येऊन. मूर्ख माणसा, नालायका, कोणाविषयी बोलतोय, काय बोलतोय? करोडो समाजाचा आस्थेचा विषय आहे. समाज किती दिवसापासून रस्त्यावर आहे, समाज अनाथ आहे, उघडा आहे. त्या समाजाला कोणीतरी बाप माणूस भेटलाय, समाजासाठी लढतोय, स्वतःचं बलिदान द्यायला तयार आहे, स्वतःचा परिवार सोडलाय, स्वतःचा घरदार सोडलाय. कुत्र्या, तुला अक्कल आहे का रे नालायका? तुझ्या स्वाभिमानासाठी एकट्याच्या तू इकडं आमचा स्वाभिमान कशाला दुखावतोय रे? मराठा समाजाला कलंक आहे नालायका तू. तुला आम्ही बहिष्कृत करत आहे. तू जर का दिसला ना बेट्या, तू काय किती बॉडी बिल्डर घेऊन ये, पोलीसवाले घेऊन ये, काही घेऊन ये तू मूर्ख माणसा.
तुला आज उद्या मीडिया दाखवणार आहे, नंतर कुठं जाणार आहे तू? आमच्या ताटात जर का माती कालवली आणि आमच्या पोरांचं आमच्यावर गुन्हे झाले, आमचं शिक्षण गेलंय, आम्ही ठरवलंय आता गोरगरीब मराठ्यांसाठी जगायचं, गोरगरीब मराठ्यांसाठी जगायचं, त्यांच्यासाठीच मरायचं. जरांगे पाटलांचं सुद्धा ठरलंय, पण तू तयार राह बेटा, तू सुद्धा तयारी करून ठेव आता. मूर्ख माणसा, नालायका, नीच वृत्तीच्या, काय रे तुला काय भेटायला लागलंय जरांगे पाटलांना बोलून? काय एवढं तुझं पोट भरायला लागलंय नालायका? कशाला तू त्या रावणासारखी भूमिका निभावतोय रे? कशाला शत्रू होतोय तू मूर्ख माणसा? तुला अक्कल आहे का? महाराज म्हणायच्या लायकीचा आहे का रे तू? तू आता कीर्तन करून दाखव बेट्या, रस्त्यावर फिरून दाखव. मराठा समाजाला तू नाश करत आहे, सत्यानाश करत आहे. जो तो सदावर्ते करतोय ना, तू सदावर्तेचा भाऊ झालाय त्या ठिकाणी. आणि तुला बेट्या फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात ठेव. तू तुझं थोबाड ना तू बघ आता, तू फक्त भेट, तू मुंबईतून बाहेर ये, तू काय गुन्हे दाखल करायचे कर बेट्या, पण आमच्या जरांगे पाटलांविषयी तू बोलतोय. जरांगे पाटील मराठ्यांची भावना या ठिकाणी मांडतायत, मराठ्यांसाठी ते मरायला तयार आहे. तू आहे का रे मरायला तयार? तुझ्या दम आहे का रे बुडामध्ये 4 दिवस उपोषण करायचं, 15 दिवस उपोषण करायचं, लाठीचार्ज अंगावर घ्यायचा, गुन्हे अंगावर घ्यायचा, आहे का रे दम तुझ्यामध्ये? मूर्ख माणसा, स्वतःला काय काय मोठं होऊन काय होणार आहे? जर कमेंट वाच जरा, लोक काय शिव्या देत आहे बघ जरा. मूर्ख माणसा, समाजासाठी एवढा तो माणूस करत आहे आणि त्या माणसाचे पाय तोडण्याचा सोबत राहून कलंक आहे तू, कलंक आहे, त्यांचा सोबती आहे असं म्हणण्याची सुद्धा लाज वाटतेय. मूर्ख माणसा, नालायका, नीच वृत्तीच्या गाढवा, तुझ्या आई वडिलांना कलंक लावतोय तू, आई वडिलांना पश्चाताप होईल तुझ्या, बघत असतील तुला तर. कलंक लावतोय तू, कलंक, मूर्ख माणसा. आणि तू अजूनही भाषा सुधार तुझी. जर का पाटलांना काय काय करू दे पाटलांनी तिकडं काशी करू दे, पण आता पाटील आमच्यासाठी लढताय ना, आता ते व्यवस्थित लढा घेऊन चालताय ना, शांततेच्या मार्गाने भेटताय ना मराठ्यांना, कुणबी प्रमाणपत्र भेटले ना, या ठिकाणी आता GR निघणार आहे, या ठिकाणी सगळे सोयऱ्याचा GR निघणार आहे. 10% भेटलं, कोणामुळे भेटलं रे? सडघाण तुझ्यामुळे भेटलं का रे मूर्ख माणसा? तुझी अवकात तरी आहे का, लायकी तरी आहे का? ते मीडियावाले तुला दाखवायला लागले कारण जरांगे पाटलांविरोधात तू बोलतोय, याचा अर्थ पाटील किती मोठे झाले याचा विचार कर नालायका. तू भेट फक्त, तुला सांगतो मराठ्यांनो याला सोडू नका. हा हा याला तुम्ही थांबा, आता याला भेटू द्या, मग सांगू आपण याला. तुम्हाला बातमी येईलच, त्याला मुंबईच्या बाहेर येऊ द्या फक्त, मग बघा तुम्ही.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.